माझा संतोष देशमुख करायचा का? पवनचक्की प्रकल्पाचे ठेकेदार चंद्रभान ठुबे यांचा उद्विग्न सवाल. दरोडी पवनचक्की प्रकरणात आता एक धक्कादायक खुलासा ठेकेदार चंद्रभान ठुबे यांनी केला आहे. ठुबे यांनी सवाल केला आहे की, माझाही मस्साजोगसारखा खून करायचा आहे का? संतोष देशमुख करायचा का? दहा वर्षात कधीही न घडलेले प्रकार मागील काही महिन्यात सलग घडत असल्याचे सांगत ठुबे यांनी तालुक्यातील लोकप्रतिनिधींचे स्वीय सहाय्यक अशोक आहेर आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. यांच्यावर शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता गंभीर आरोप केले आहेत.
हे साधारणतः साहेब माझ्याकडं अ, एक दोन हजार पंधरापासून दोन हजार पंधरा सोळापासून ह्या इथलं से सेक्युरिटीचं आणि मेंटेनन्सचं काम आहे. तर आत्तापर्यंत असं कधीच घडलं नव्हतं, कोणतरी येणं साईटवरती दमबाजी करणं हे नव्हतं. साधारणतः एक जानेवारी महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा पी अशोक आहेर कंपनीच्या पवई येथील ऑफिसला जाणं, ती दमबाजी करणं, त्याचे माझ्याकडं अधिकृत त्याचे मेल पण आहेत कंपनीचे. अशोक आहेर ऑफिसला आले होते, दमबाजी केली, प्रोजेक्ट चालवून देणार नाही, असं एक वर्षापासून, एक साधारण जानेवारी महिन्यापासून चाललं ते. पाच नोव्हेंबरला अ, साधारणतः विकास पवार नावाचा एक राष्ट्रवादीचा अ, जिल्हा उपाध्यक्ष आहे, गुंड प्रवर्तक, याच्यावरती गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशनला. त्यांनी तेव्हा दमबाजी केली होती. त्यांचा परत तो आठवडा केली तर आला संध्याकाळी साडेपाच दरम्यान. आमच्या इथं डेला एक सिक्युरिटी काम करत असतो आणि कंपनीचे लोक असतात बाकीचे. तर त्यांनी त्या सिक्युरिटीला मारहाण केली, तुझ्या मालकाला सांग का मला महिन्यात इथून दोन लाख रुपये अ, हप्ता पाहिजे, नाही त्याला मी मारून टाकीन. म्हणजे जसं मस्साजोगला घडलं, संतोष अण्णा देशमुखांचा जसा त्या पवनचक्कीच्या याच्यातून खून झाला, म्हणजे मला पण अशी माझी भीती आहे का माझा त्यांना संतोष देशमुख करायचा आहे का? हे वारंवार घडत आलेलं आहे. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे पी ए, सरकारी पी ए अशोक आहेर सत्तावीस ऑक्टोबरला पवई ते ऑफिस जातात काय, ते जाऊन दमबाजी करतात काय, आम्ही ऑफिस फोडणार आहे, तोडणार आहे. नंतर पा पाच तारखेला परत तिथं पाच नोव्हे नोव्हेंबरला प्रयोग झाला होता ऑफिस तोडण्याचा, त्यावेळेस फसला. अठरा नोव्हेंबरला यांनी तोडफोड केली आणि जाताना तालुक्याच्या लोकप्रतिनिधी नावाने तिथं सांगत होते, तुम्हाला त्यांनी सांगितले पवनचक्की बंद करा, हे करा, तुम्ही का करत नाही. आणि अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी अशोक आहेरांचा फोन पवईच्या ऑफिसला जातील व्यवस्थापकाला, आणि तुम्हाला सांगितलं होतं आम्ही आता तुम्हाला फक्त ट्रेलर दाखवलाय, पुढच्या वर्षी आता आम्ही तुमच्या माणसांना हे करू, तुमच्या कंपनीच्या कामगारांना मारहाण करू, तुमच्या पवनचक्कीचा प्रोजेक्ट फोडून टाकू, तुमच्या पवनचक्क्या पाडू, ते इथपर्यंत प्रकार गेलेला आहे. म्हणजे नेमकं तुम्हाला अं, करायचंय काय का? अं, याचं साहेब अशी भीती वाटायला लागलेली, उद्या उद्या आमच्या जीवाचं काही बरं वाईट होतं काय? आतापर्यंत असा अनुभव कधीच आला नव्हता. म्हणजे दोन हजार सोळापासून काम करतो, त्यांनी तालुक्याचे दोन आमदार बदलले, तीन आमदार बदलले, असं कोणी येऊन डायरेक्ट असं कधीच काही केलेलं नव्हतं. आणि हे वारंवार घडते, म्हणजे जानेवारी महिन्यापासून घडतंय. मी बा जाऊ द्या, आज बंद होतील, उद्या बंद होतील, परवा दिवशी बंद होतील, त्यांना निरोप पण पाठवले, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यात काही बदल झाला नाही. आणि आता तुम्ही पाहिलाय प्रकार, ते ऑफिस कसं फोडलंय, त्या पोराला कोयत्याने कसा कोयता लावला. आणि राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष तो जो पवार आहे, विकास पवार, त्याच्यावरती विविध पोलीस स्टेशनला विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. त्याची जर तुम्ही माहिती घेतली त्याच्यावरती सात आठ गुन्हे दाखल असतील.